तुला मुलींनो, माझे नाव लुना. मी आज तुम्हाला एक खास गोष्ट दाखवणार आहे. ती तुम्हाला बघायला आवडेल का? चला तर मग. ही आहे पृथ्वी. हा तो ग्रह ज्यावर आपण राहतो. आहे की नाही सुंदर? जवळून पाहाल तर तुम्हाला दिसेल निळ्या रंगाचे पाणी, तांबड्या आणि हिरव्या रंगाची जमीन, तर पांढऱ्या रंगाचे ढग. येथून पृथ्वी खूप छोटी दिसते. चला तर मग आणखी जवळ जाऊया. पहा, पृथ्वी आणि आकाश जिथे एकमेकांना भेटतात त्याला क्षितिज म्हणतात. अशी कितीतरी क्षितिजे आहेत आणि ही क्षितिजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी दिसतात. काही ठिकाणी इमारती, काही ठिकाणी रान व डोंगराळ भाग, तर काही ठिकाणी पाणी व बोट आणि काही पर्वतांनी वेढलेले. आपण सगळेच वेगवेगळ्या ठिकाणी राहतो. आपली क्षितिजे वेगवेगळी असतात, पण आपण सगळे एकाच आकाशाखाली राहतो. माझ्यासोबत काही मित्र आहेत ज्यांना आज आकाश पाहायचे आहे. चला तर मग भेटूयात त्यांना. नमस्कार मित्रांनो,
Hi Luna.
Hi Luna.
Hi Luna. Hi Luna.
तुम्ही काय करताय बरं?
आम्ही छान आहोत, ढगांसोबत खेळतोय.
तुला पण खेळायचंय? मला ट्रेन दिसते.
आणि तिकडे ड्रॅगन. मला कोंबडी दिसतीये. हो, एक मोठी कोंबडी.
तुम्ही पाहिलं मित्रांनो, कधी कधी ढग कापसासारखे पांढरे दिसतात, पण कधी कधी ढग काळेभोर होतात. त्यामुळे थंडावा पसरतो आणि मग पाऊस येतो. तुम्ही ढगांचा गडगडाट ऐकला आणि ते पहा, तिकडे चमकणारी वीज पाहिली. आपण या सगळ्या बदलांना म्हणतो हवामान. काही वेळा हवामान उष्ण तर काही वेळा ते थंड व बर्फाळ सुद्धा असते. हवामानातील बदल हा वर्षभरातील वेगवेगळ्या वेळा आणि तुम्ही राहत असलेला प्रदेश यावर सुद्धा अवलंबून असतो. पुन्हा आपल्या मित्रांना विचारूया की त्यांना आकाशात काय दिसते.
मला विमान दिसतंय. मला एक पक्षी. मला तर तू दिसते लुना.
आकाशात अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण पाहू शकतो. आकाशात एक चमकदार वस्तू आहे, सांगू शकाल ती काय आहे ते? बरोबर, तो आहे सूर्य. हानिकारक ठरू शकते. सूर्य रोज सकाळी पूर्वेला उगवतो आणि रोज सायंकाळी पश्चिमेस मावळतो. याचे कारण हे की पृथ्वी अंतराळात स्वतःभोवती फिरत असते. या हालचालीस भ्रमण असे म्हणतात. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी चोवीस तास म्हणजेच एक दिवस लागतो. पृथ्वीच्या या हालचालीमुळेच सूर्य पुढे जाण्याचा भास होतो. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता वर्तुळाकार रेषेत सूर्याभोवती देखील फिरत असते. या हालचालीला परिक्रमा असे म्हणतात. पृथ्वी परिक्रमा करीत असलेल्या मार्गाला कक्षा असे म्हणतात. एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला साधारण तीनशे पासष्ट दिवस लागतात. पृथ्वी परिक्रमा करत असताना झुकलेली असल्यामुळे तिचा उत्तर गोलार्ध हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो आणि हेच आपल्या ऋतूंचे रहस्य आहे. परिक्रमा करणाऱ्या पृथ्वीला लक्षपूर्वक पहा. झुकलेला भाग हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो. पृथ्वी जेव्हा परिक्रमा पूर्ण करत असते तेव्हा उत्तर गोलार्ध हा कधी सूर्याच्या जवळ तर कधी सूर्यापासून लांब असतो. जेव्हा उत्तर गोलार्ध सूर्याकडे झुकलेला असतो तेव्हा उन्हाळा आणि जेव्हा सूर्यापासून लांब असतो तेव्हा हिवाळा असतो. उन्हाळ्यामध्ये सूर्य लवकर उगवतो, आकाशात उंचावर दिसतो आणि खूप वेळ असतो. उन्हाळ्यात दिवस मोठा आणि उष्ण असतो. याउलट हिवाळ्यामध्ये सूर्य उशिरा उगवतो, जास्त वेळ दिसत नाही आणि दिवस छोटा व थंड असतो.
हे सगळे बदल पृथ्वीच्या झुकलेल्या गोलार्धामुळे होतात. दक्षिण ध्रुवावर राहणाऱ्या मित्रांसाठी ऋतू आणि दिवस काहीसे वेगळे असतात. उत्तर गोलार्धात जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो. त्याचप्रमाणे उत्तर गोलार्धात जेव्हा हिवाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो. अरे वा, चंद्राला दिवसा बघून आश्चर्यचकित झालात ना? चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, ज्याला आपण परिक्रमा असे म्हणतो. तसा तो आपल्याला आकाशात वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या आकारात दिसतो. कधी कधी दिवसा तर कधी कधी रात्री. चंद्र ही फेरी पूर्ण करत असताना सूर्यप्रकाशामुळे त्याचा काही भाग प्रकाशित झालेला दिसतो. कधी कधी आपल्याला पूर्ण चंद्र दिसतो तर कधी कधी खूपच छोटा. हा आहे वॅक्सिंग क्रिसेंट. या अवस्थेत चंद्र त्याच्या आकाराच्या एक चतुर्थांश दिसतो. आणि हा आहे वॅक्सिंग गिबस. सूर्यास्तानंतर पूर्ण चंद्र उदयाला येतो, ज्याला पौर्णिमा म्हणतात.
ए, ओरडू नका.
आता चंद्राचा आकार पूर्वावस्थेत जातो, ज्याला म्हणतात वॅनिंग गिबस. चंद्र आता आकाराच्या तीन चतुर्थांश असतो. आपण आता पाहू शकतो तो वॅनिंग क्रिसेंट.
किती मिनिटाचा आहे हो दादा?
आणि आता अमावस्या. अमावस्येला चंद्र दिसत नाही.